तर शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता मी डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि या डाळिंबीची आपण एक दीड महिन्यापूर्वी रेस्टला बाग सोडली होती विश्रांती काळासाठी आणि आता याचा दुसरा भार धरण्यात आपण त्या ठिकाणी आता चालू केलेला आहे. तुम्ही बघू शकता आता छटणी छाटणी वगैरे बागाची चालू आहे. आता मग छाटणी करत असताना आपण काय केलं होतं तर झाडाला आपण सत्तर टक्के पानगं झाडावरती करून घेतली होती, बऱ्यापैकी साठ ते सत्तर टक्के पानगं झाली होती आणि ही पानगं झाली असताना आता आपण त्या ठिकाणी छाटणी चालू केली. तुम्ही आता बघू शकता की या पूर्ण मॅच्युअर काड्या ज्या असतात आपण त्याला पेन्सिल साईज काडी म्हणतो, तर ही काडी ठेवलेली आहे आणि याच्यातून चांगली कळी त्या ठिकाणी आता सेट होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे ही करत असताना याच्या आधी काय केलं पाहिजे तर विश्रांती काळामध्ये आपण त्याला त्या ठिकाणी पाणी बंद करत असतो आणि पाणी बंद केल्यामुळं काय होतं तर झाड आपलं त्या ठिकाणी पूर्ण त्याचं जी पानामधील रस असेल किंवा जी आपल्या पानामधील रस पूर्ण त्या ठिकाणी काडीमध्ये येत असतो आणि काडी त्या ठिकाणी मॅच्युअर होण्यास तयार होत असते. म्हणजे जी हिरवी कलरची काडी असते ती त्या ठिकाणी खाकी व्हायला चालू होत असते आणि बऱ्यापैकी हे त्या ठिकाणी झालेलं दिसून आले. मग आता हे आपण जे मृग भार आहे जून जुलैमध्ये तो न धरता आपण थोडं एक महिना आधी धरणार आहे, कारण मिरिक भार त्याच्याऐवजी आपण थोडं एक महिना आधी धरणार आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे ही भार धरत असताना त्या ठिकाणी आता याची छाटणी झाली आणि छाटणी झाल्यानंतर नक्की काय करावं, कारण छाटणी झाल्यानंतर बुरशीचा अटॅक होणं असेल किंवा कीटकांचा अटॅक त्या ठिकाणी होत असतो किंवा ज्या जखमा छाटणी करताना झालेल्या आहेत, आता ही जी जखम दिसते तर या जखमा होत असताना त्याच्यामधून बुरशी शिरण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. आणि आत्ता बघायला गेलं तर आता आपण छाटणी झाल्यानंतर आपण काय करतो तर एक कीटकनाशक असेल आणि एक बुरशीनाशक असेल यांचं त्या ठिकाणी मिक्स करून एक फवारणी घेत असतो, रॅपिड फवारणी आपण पूर्ण त्या ठिकाणी झाड पूर्ण धुवून काढत असतो, खोड वगैरे त्या ठिकाणी पूर्ण धुवून काढत असतो. याने काय होत असतं तर ती बुरशी आत शिरणारी आहे त्या जख झालेल्या जखमामधून किंवा छाटणी करताना जे आपण कट करतो तर त्याच्यातून बुरशी किंवा कोणतंही त्या ठिकाणी बॅक्टेरिया असेल किंवा फंगस असेल याचा अटॅक होत नाही किंवा ते आत जात नाही. तर आत्ता काय होतं समजा जरी ही काळामध्ये जर समजा थोडं त्यांना मॉइश्चर किंवा त्यांना फेवरेबल्स आपण म्हणू चांगलं त्यांना वातावरण मिळालं की ते आत जाऊन बसतात आणि आत गेल्यानंतरनं त्या ठिकाणी नंतर जेव्हा आपण भार धरतो तेव्हा मग ते उद्भवण्याची शक्यता असते किंवा मग नंतरनं खा पा त्या ठिकाणी कांडी पिचकणे असेल किंवा काडी पिचकणे असेल या ठिकाणी असं प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळत असतो. त्याच्यामुळं ही लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर याच्यानंतरनं आता आपण बऱ्यापैकी पानगळ झाली, आता तुम्हाला दिसू शकते की याच्यावरती एक तीस ते पस्तीस टक्के त्या ठिकाणी फक्त पानं राहिलेली आहेत, म्हणजे तीस टक्के आपण थोडक्यात त्याला म्हणू. आता याच्यासाठी काय करावं तर ही जेव्हा आपण पहिली फवारणी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची घेतोय, कारण त्याच्यामध्ये बुरशी किंवा बॅक्टेरिया किंवा कुठल्याही कीटकाचा त्याच्यावर प्रादुर्भाव होऊ नये होऊ नये याच्यासाठी. मग याच्यानंतर नक्की काय करावं तर जे क्युरॅकॉन असतं आपलं कीटकनाशक असेल क्युरॅकॉन किंवा प्रोपेक्स सुपर असेल या दोनमधलं एक घ्यायचं आपण अडीच मिली प्रति लिटर पाण्याला. आणि त्याच्यामध्ये तुम्ही इथ्रेल ऐकला असेल की इथ्रेलमध्ये आपण इथे इथॅफॉल नावाचा जो घटक येतो तर या घटकाची फवारणी केल्यानंतर हे काय आहे तर हे एक हार्मोन आहे किंवा एक संप्रेरक आहे. तर यांनी काय होत असतं तर त्या ठिकाणी पानगळ होत असते आणि पानगळ झाल्यामुळे त्या पानातील रस पूर्ण त्या ठिकाणी काडीमध्ये येत असतो. आता ज्या जे फ पालं किंवा जे पानं गळायची राहिलेली आहेत किंवा ड्रॉपिंग व्हायची राहिली आहेत तर ते त्या ठिकाणी इथ्रेल आणि क्युरॅकॉनची जर मिक्स फवारणी घेतली तर बऱ्यापैकी चांगली तुम्हाला स फवारणी होते. आणि एक एका वेळेस फुलांची सेटिंग असेल किंवा फुल निघणं असेल किंवा झाडाचं जे फुटवा आपण म्हणतो आता आता हे पानं गळून गेल्यानंतर एका वेळेस जे आपण फुटवा म्हणतो तर ते फुटवा निघण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. तर एवढ्या गोष्टी सुरुवातीच्या काळामध्ये छाटणी झाल्यानंतर लगेच कराव्यात, नाहीतर काय होतं तर शेतकऱ्यांकडून समजा पहिली फवारणी राहून जाते किंवा बरेच शेतकरी बोर्डोची फवारणी करत असतात. तर ह्या फवारण्या करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण बुरशी किंवा बॅक्टेरियाचा अटॅक आपल्या झाडावरती जर आत्ता झाला तर नंतर जेव्हा फुल सेटिंग होते किंवा जेव्हा फळ अवस्थेत आपली बाग जाते तर त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. आता मी तुम्हाला त्या ठिकाणी जेव्हा आपण छाटून जी घाण त्या ठिकाणी खाली पडत असते तर ही घाण पडल्यानंतर ते काढण्याचा एक त्या ठिकाणी त्रास होत असतो. तर ही घाण काय करायची आपण तर जी बेडवरची घाण आहे ती त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी खाली ओढून घ्यायची आणि बेडवरची घाण खाली ओढून घेतल्यानंतरनं बरोबर जो आपला मधला पाट राहिला आहे किंवा जी मध्ये आपण दोन्ही झाडाच्या बेडच्या मध्ये जी शिल्लक जागा आहे तर त्याच्यामध्ये ओढून जर तुमच्याकडे छोटा ट्रॅक्टर असेल चोवीस एच पी सत्तावीस एच पी तर तो ट्रॅक्टर रिव्हर्सनं चालवून म्हणजे जे आपलं फनपाईचं अवजार असतं तर ते रिव्हर्सनं चालवून त्या ठिकाणी घेतलं तर बऱ्यापैकी पूर्ण घाण ती प्रत्येक बेडमध्ये प्रत्येक जो मधला आपला स्पेस राहिला आहे तर त्याच्यातून आपण बाहेर दाबू शकतो. त्याच्यामुळे तिथंही त्या ठिकाणी मजुरांचा खर्च वाचू शकतोय. म्हणजे फक्त बेडवरचा जरी तुम्ही पाला किंवा जे आपण जे फांद्या पडलेल्या आहेत ते जरी एका जागेवर गोळा केलं आणि ते जर डायरेक्ट दाबून बाहेर काढलं तरी त्या ठिकाणी मजुरांचा खर्च वाचत असतो. आणि मग याच्यानंतर नक्की काय करावं तर ही घाण बाहेर निघाल्यानंतरनं पहिली गोष्ट म्हणजे आपल्या डाळिंबीच्या मुळ्या तोडणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मग ह्या मुळ्या का तोडाव्यात तर ज्या जुन्या झालेल्या मुळ्या आहेत त्या तुटल्या पाहिजेत, कारण नवीन पांढऱ्या मुळ्यांची संख्या होतील किंवा नवीन मुळ्या वाढत असतात. दुसरा महत्त्वाचा घटक असतो की त्याच्यामध्ये निमॅटोडचा तुम्ही ऐकला असेल किंवा निमॅटोडचा प्रादुर्भाव होत असतो. मग ह्या मुळ्या तोडल्यानंतर ज्या निमॅटोडच्या गाठी आहेत त्यासुद्धा बाहेर निघत असतात किंवा झाड आपलं त्या ठिकाणी हवा खात असते, एक ते दोन दिवस आपण तसं त्याला ठेवावं. मुळ्या तोडल्यानंतर एक ते दोन दिवस उन्हाखाली तापवून त्या ठिकाणी चांगलं ऊन त्याला लागून दिलं पाहिजे मुळ्याला किंवा ती माती सुकली पाहिजे. त्याच्यानंतर जर तुमच्याकडं कुजलेलं शेणखत शक्यतो आपण वापरायला सांगतो शेतकऱ्यांना, आणि कुजलेलं शेणखत वापरल्यानंतर बऱ्यापैकी कुठलेही त्याच्या त्या त्या शेणखतामध्ये उष्णता राहत नाही किंवा हीट राहत नाही, हीट पूर्णपणे निघून जात असते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या बुरशी आहेत त्या राहत नाहीत, त्या कुजल्यानंतर शेणखत बऱ्यापैकी निघून जात असतात. मग यात समजा जर तुमच्याकडे जर शेणखत कुजलं नसेल किंवा बाबा मी आत्ताच आणून टाकले एक दहा ते पंधरा दिवस झालते बऱ्यापैकी कुजलेलं नाही किंवा एक पन्नास टक्के कुजलंय तर मग काय करावं तर जेव्हा आपण शेणखत त्या आपण जे खड्डं खांदून त्याच्यात भरणार आहे तर ते शेणखत भरल्यानंतर दोन दिवस शेणखत तुम्ही पूर्ण तापून द्या सोडून, म्हणजे बऱ्यापैकी त्या आळ्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही एक टप टाका, दोन टप टाका, जे तुम्ही तुमच्याप्रमाणे जे टाकत असता तर ते त्या ठिकाणी चांगलं तापलेलं दिसून येईल. याच्यावरती आपल्याला काय करायचे तर जी ब्लिचिंग पावडर असते ती टाकून द्यायची. आणि काय होतं तर ज्या त्या ठिकाणी बॅक्टेरिया वाढणारे आहेत त्या खतावरती तर ते बॅक्टेरिया त्या ठिकाणी घातक जे बॅक्टेरिया असतात ते वाढत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचा आपल्याला चांगला फायदा होत असतो. दुसरी गोष्ट काय करावी तर जर तुम्ही तुम्हाला जर समजा एन पी के आपलं कॉन्सो असतो किंवा त्याच्यामध्ये तुमचं आझोटोबॅक्टर असेल, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील किंवा पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील, म्हणजे पालाश विरघळणारे जीवाणू असतील, त्या ठिकाणी प स्फुरद विरघळणारे जीवाणू असतील आणि जे आझोटोबॅक्टर असतं याचं जर तुम्ही मिश्रण जर समजा छाटणी झाल्यानंतर जर एक पाचशे लिटरच्या बॅलरमध्ये असेल किंवा जेवढी तुमची झाडं असतील तेवढं लिटर जर तुम्ही द्रावण बनवलं, समजा तीनशे झाडं असतील तर तीनशे लिटर जर ड्रा द्रावण तुम्ही जर बनवलं आणि ते चार ते पाच दिवस जर गुळाच्या पाण्यामध्ये असेल त्या ठिकाणी गुळ कालवून आणि त्याच्यामध्ये जर टाकलं तर बॅक्टेरिया मल्टिप्लाय होतील आणि ब बॅक्टेरिया मल्टिप्लाय झाल्यानंतर जे आपण शेणखत भरतो त्या शेणखतावरती ह्या साईडला आयाच्या एका साईडला अर्धा लिटर आणि एक आयाच्या साय एका साईड दुसऱ्या साईडला अर्धा लिटर जर तुम्ही त्या ठिकाणी जर ते बॅक्टेरिया जर ओतले तर त्या खतामध्ये त्या ठिकाणी चांगले नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल यांना विरघळणारे जीवाणू चांगले तयार होत असतील. दुसरी गोष्ट काय करू शकतो आपण तर जे आपलं ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल किंवा सोडोमोनस असेल यांसारखे जीवाणू जरी सोडले तरी त्या ठिकाणी त्यांचं किंवा त्या बुरशी आपण त्याला म्हणतो बॅसिलस असेल, ट्रायकोडर्मा असेल किंवा सोडोमोनस या जरी सोडले तरी चांगली त्यांची त्या ठिकाणी वाढ होत असते. एवढ्या जरी गोष्टी केल्या तर सुरुवातीच्या काळामध्ये चांगलं त्या ठिकाणी होत असतं किंवा कीटकांचा लगेच सुरुवातीच्या काळामध्ये कोणताही अटॅक होत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या छाटणीचा वरती एक व्हिडिओ बघितला आहे, तुम्ही आत्ताही बघू शकता की बाग कशी छाटलेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही बऱ्यापैकी झाडं वगैरे स्ट्रॉंग झालेली आहेत किंवा तुम्ही जर खोड जर बघू शकला तर खोड वगैरे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर हे एवढं जरी गोष्टी केल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगला फायदा त्या ठिकाणी होत असेल किंवा जर तुम्ही करत असाल तर त्या चांगल्याच आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारची बेल आयकॉन दाबा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला आले तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.